गाडी गेली ती गाडी येते, गाडी गेली ती गाडी येते. आपला स्टॉक भरपूर आहे. कमीत कमी आपल्यापाशी इथं 100 ते 150 गाड्या आहेत.
खरं आहे, खरं आहे, जबरदस्त.
आता नंतर तुम्ही सगळ्यांना एक सोबत स्टॉक दाखवू शकता तुम्ही, तरी ते जे फॉलोअर्स तुमचे बघत असन त्यांना दाखवून द्या स्टॉक आपल्याजवळ कसं आहे. एकदा तुम्ही इथं व्हिजिट द्या आम्हाला, मग तुम्ही बघून घ्या.
इथं फ्रंट लाईन आहे, अजून याच्या पाठीमागं तीन लाईन आहे.
याच्या पाठीमागे 3 लाईन आहे संदीप भाऊ आपले.
हां हां हां
ये तर एक झाली, ये दुसरी, तिसरी, चौथी, मग त्याच्या मागं आपले एक पाचवी लाईन आहे.
बरोबर बरोबर बरोबर. तर भाऊ, Ashok Leyland आहे काय?
हा, हे पण हे Ashok Leyland मोठा दोस्त आहे, सगळ्यात मोठा दोस्त आहे संदीप भाऊ, क्रीम कलरमध्ये.
कोणता Ashok Leyland आहे हा?
हे 2022चा मॉडल आहे संदीप भाऊ, 2022.
2022,
तर याचा ऑफर ठेवलेला आहे आपण 8 लाख रुपये, 8 लाख रुपये.
8 लाख रुपये.
2022चा आहे, गुड कंडिशनमध्ये, याचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे, कमी जास्त समोरामोर होऊन जाईल. याच्यावर लोन होतो, 50 ते 60 हजार रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
50 ते 60 हजार,
50 ते 60 हजार रुपये मोठा दोस्त देतोय आपण त्यांना 2022चा.
2000. जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
हे पण मोठा दोस्त आहे संदीप भाऊ, 2022चा आहे. याचा पण ऑफर ठेवलेला आहे आपण 8 लाख रुपये.
8 लाख,
हां, 8 लाख रुपये याचा पण ऑफर आहे. 50 ते 60 हजार रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
2000.
<coughs> 2022चा आहे संदीप भाऊ,
तर ह्या दोन्ही गाड्या 2000.
2022चे दोन्ही गाड्या.
ओके, आणि ऑफर बी सेम.
ऑफर बी सेम आहे संदीप भाऊ, कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये.
नेक्स्ट.
<coughs> तर नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपली Bolero pickup. हे मोठी पिकअप आहे 1.3, याची चारी टायर नवीन आहे. 2015ची गाडी आहे संदीप भाऊ. याची ऑफर ठेवलेली आहे आपण 6,20,000 रुपये.
6,20,000, 2015 मॉडेलची गाडी.
2015 मॉडलची गाडी. जर चारी टायर नवीन आहे याला संदीप भाऊ, जर कोणाला वाटत असन याने ऑफर जास्त दिलेला आहे, असं काही नाही आहे. ऑफर आपण जास्त देतो नाही, तुम्ही समोरामोर या, आम्ही कमी जास्त करून घेऊ आपण.
हो. तर भाऊ, लोन वगैरे होऊन जातं गाडी?
लोन वगैरे होऊन जातो संदीप भाऊ याच्यावर.
मिनिमम किती द्यायचे?
मिनिमम Bolero pickup आहे पा मोठी, आता मिनिमम याला कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये लागेल संदीप भाऊ आपल्याला.
50 ते 60 हजार, 2000.
50 ते 60 हजार रुपये. 2015चा मॉडल आहे.
ओके.
हे पण Bolero pickup आहे संदीप भाऊ, मोठी पिकअप आहे, 2015ची आहे. 2015ची आहे. याचा पण ऑफर 6,20,000 रुपये संदीप भाऊ. याला पण तेच डाऊन पेमेंट लागन जे त्याला लागत होतं. 6,20,000 रुपये याचा ऑफर आहे. आपण कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये. 50 ते 60 हजार रुपये आणा, आपण त्यांना मालक बनवू शकतो.
50 ते 60 हजार रुपये दिले की तुम्ही Bolero pickup, कोणतं मॉडेल म्हणले?
FB model आहे, मोठी पिकअप आहे संदीप भाऊ.
मोठं मोठी गाडी.
हां, असे आपण डाऊन पेमेंटमध्ये तर टू व्हीलर घेतो, त्या डाऊन पेमेंटमध्ये तो आपण गाडी देऊ राहिलो संदीप भाऊ.
<laughs> ते बी तुम्हाला पैसे कमवून देणारी गाडी.
कमवून देणार आहे गाडी, मोठी पिकअप.
तर भाऊ, परत एक विचारायचं होतं, आपण ह्या गाडीपर्यंत आलो, हिची डिटेल वगैरे मिळाली आहे. तर मला एक सांगा की आता कसं आहे, कोणतरी फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहत आणि त्याला ही गाडी घ्यायची, त्यांना त्याच्या आयुष्यामध्ये कधीही व्यावसायिक गाडी खरेदी केलेली नाही आहे, तर ह्या गाड्या कोणत्या व्यवसायाला, कोणत्या धंद्याला काम येऊ शकतात, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हा संदीप भाऊ, आता आपण ती माहिती देऊ शकतो, पण कोणता माणूस काय कशामध्ये त्याला यूज करू शकतो हे आपण नाही त्याला बोलू शकतो ना.
नाही, हा ते तर ठीक आहे, पण काय व्यवसाय काय करू शकतो?
पण हा
जर मी नवीन आहे, मला Bolero pickup घ्यायची, पण मी याच्यावर व्यवसाय करणार आहे, पण मलाच माहिती नाही मी काय व्यवसाय करू, तर काही आयडिया आहे का तुमच्याकडे की ही गाडी घेतल्यानंतर माणूस काय करू शकतो?
व्यवसाय, हां, जर आता कोणाला त्याच्यामध्ये नवीन आहे, जर त्याला ट्रान्सपोर्ट लाईन चालवायची आहे, जर त्याच्याजवळ लोड असन का 3 टन 4 टन घेऊ शकतो मी याचा लोन वजन, तर आपण त्याला मोठा दूध देऊ शकतो.
अच्छा.
मग त्याचा विचार असन का आपल्याला मंडीवर गाडी चालवायची, तर आपल्याजवळ Bolero pickup आहे.
हा. अच्छा
हा, त्याच्यानंतर त्याला लोकलला चालायचं असन तर आपल्याला त्याच्याजवळ जे तर Ashok Leyland आहे, त्याच्यासाठी तुम्ही कोणती गाडी घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या धंदा व्यवसायासाठी वेगवेगळे मॉडेल तुमच्याकडे उपलब्ध.
वेगवेगळे मॉडल आहे आपल्यापाशी.
ओके, तर भाऊ, आपण कोणत्या गाडीपर्यंत आलो होतो?
आपण 2015 मॉडेलपर्यंत आलो होतो संदीप भाऊ. तर नेक्स्ट गाडी आपली राहणार आहे Mahindra Bolero pickup 1.3. अशी छान कंडिशनमध्ये गाडी आहे, चारी टायर बटन आहे याचे, नाशिक बॉडीमध्ये आहे संदीप भाऊ. या 2021चं मॉडल आहे. याची ऑफर ठेवलेली आहे संदीप भाऊ आपण फक्त 8 लाख रुपये, फक्त 8 लाख रुपये.
8 लाख रुपये.
याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होणार आहे जे काय. हां, 2021चं मॉडल आहे संदीप भाऊ, कुठं नाही भेटणार तुम्हाला.
2000 8 लाख ऑफर ठेवली. जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण आणि लोन पण होणार आहे याच्यावर संदीप भाऊ. फक्त तुम्ही 40 ते 50 हजार रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
40-50 हजार.
40-50 हजार रुपये संदीप भाऊ.
कोणती गाडी आहे?
ये Bolero pickup आहे ना मोठी 1.3, मंडीची राणी नाही, मंडीची राणी सांगते याला.
जबरदस्त भाऊ. हो का?
मग
जबरदस्त आहे ना हो. Bolero pickup लय क्रेज आहे यार भाऊ. आज त्याचे असे खतरनाक खतरनाक व्हिडिओ राहतात तुम्ही.
Bolero पिकअपचा क्रेज राहतो संदीप भाऊ. आपण 2 दिवस 3 दिवस आड एक Bolero pickup देतो संदीप भाऊ आपण. हे मंडीचे राणे घेऊन जाते, शौकनं घेऊन जाते संदीप भाऊ.
अच्छा अच्छा. तर भाऊ, नेक्स्ट गाडी कोणती राहणार?
नेक्स्ट गाडी राहणार आहे आपली संदीप भाऊ, मॅक्सी ट्रक म्हणता याला. मॅक्सी ट्रक 2019ची, 2019ची मॅक्सी ट्रक, नवीन बॉडी बनलेली संदीप भाऊ याला.
2019 मॉडेलची गाडी आहे.
हे लोकलमध्ये तुम्ही सांगितलं होतं का आपल्याला व्यवसायासाठी कोणती गाडी पाहिजे, तर व्यवसायासाठी याला ॲव्हरेज पण राहतो.
हा हा अच्छा,
लोकलमध्ये याला घेऊन जाऊ शकतो तुम्ही. फक्त याला 50,000 रुपये आणा, बाकीचं लोन मारून देतो आणि गाडी घेऊन जा.
फक्त 50,000 रुपये.
फक्त 50,000 रुपये.
कधीची गाडी आहे?
हे 2019ची गाडी आहे, BS4 गाडी आहे संदीप भाऊ, BS4 maxi truck plus आहे, साधी साधी गाडी आहे.
BS4 maxi truck. जबरदस्त जबरदस्त. काय मायलेज काय भाऊ गाडीला?
काय म्हणलं संदीप भाऊ?
मायलेज काय गाडी?
मायलेज हे 2-2.5 टन घेऊ शकते ना.
नाही नाही, ॲव्हरेज काय देते गाडी?
अवरेज हे 16चं देतील संदीप भाऊ.
16चा,
हा, ड्रायव्हर जर चांगला असा ना, 15-16चा ॲव्हरेज काढू शकता याला. हे 13-14चं हे देते मोठी पिकअप.
15-16. अच्छा.
हां,
म्हणजे ह्या गाड्या व्यवसायासाठी, माणूस काहीतरी व्यवसाय करण्यासाठीच गाड्या हे खरेदी करतात, आहे का नाही?
यस.
लोडिंग, त्याच्यानंतर आपलं मंडी गिंडीचं झालं बरंच, म्हणजे जे ज्याच्या आयडिया जे आहे ते तो करू शकतो, कमवू शकतो आणि तेच कमवून तो हप्ते बी फेडू शकतो.
हां, करू शकतो देव, बरोबर आहे, फेडू शकतो देव.
ओके, तर भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी राहणार आहे आपली संदीप भाऊ, हे पण 2016ची गाडी आहे, मोठी पिकअप आहे, 2016ची आहे. तर याची ऑफर ठेवलेली आपण 6.5 लाख रुपये. तर याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे. गाडी पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
भाऊ, हे पॅक डब्बा आहे का कसं आहे?
पॅक डब्बा नाही, हा मागून जे तो ओपन आहे, शटर नाही याला, फक्त वरून पत्रा मारलेला आहे याला, ओपन करू शकतो ते समोरचा माणूस.
सेटर आहे का? दररोज आहे. अच्छा, ओपन. ओके ओके, काय सांगता येतं?
हां, याचे 2016ची आहे, 6.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये.
ओके ओके, लोन होऊन जात.
लोन होऊन जातं याच्यावर, फक्त 50,000 रुपये आणा, गाडी घेऊन जा.
हो, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपल्याजवळ 2018ची BS4 Ashok Leyland 5 bolt,
2018 model.
2018 model, BS4.
काय सांगता?
याची डिमांड लई बरं का संदीप भाऊ, चारही टायर बटन आहे. याचे 5.5 लाख रुपये ऑफर ठेवलेली आपण, याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे.
5 बोल्टी की
5 बोल्टी संदीप भाऊ.
किती मिनिमम डाऊन पेमेंट येणार आहे?
याला डाऊन पेमेंट तुम्ही अशोक लेलँडला 50,000 रुपये लागेल, 40 ते 50 हजार रुपये आणा, मी बाकीच लोन करून देतो, गाडी घेऊन जा. जे कोणी म्हणता ना आमच्याजवळ जास्त पैसे नाही साहेब, आम्हाला गाडी पाहिजे, तर तुम्ही एकदा इथं या.
गाडी बघा,
मी तुम्हाला म्हणून राहिलो 40 ते 50 हजार रुपये. जर तुमचं लोन होऊ राहिलं आणि तुमचं काम 30,000 40,000पर्यंत आमच्याजवळ पैसे आहे, तर आम्ही त्याच्यामध्ये करून देऊ शकतो.
सिबिल.
तुम्ही या. असं नाही का आपण आपल्याला डाऊन पेमेंटच नाही लागणार आहे आणि आम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये करून द्या, असं लय लोकं म्हणते, पण आम्ही तसं नाही देतो. आम्हाला डाऊन पेमेंट कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये लागतो. खोटं बोलून आपण गाडीचं इथं झिरो डाऊन पेमेंट देतो नाही, डाऊन पेमेंट लागतो आपल्याला.
जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपली 2021ची, अशा छान कंडिशनमध्ये गाडी आहे, चांगली ठेवलेली नवीन बॉडी आहे संदीप भाऊ, नॉन ॲक्सिडेंट आहे. याची 2021ची आहे, 7,40,000 रुपये याचा ऑफर ठेवलेला आहे आपण संदीप भाऊ.
7,40,000 ऑफर ठेवलेला आहे, बैठकीत कमी होणार.
7,40,000, बैठकीत कमी होणार आहे.
तर भाऊ, Ashok Leyland दोस्तला किती द्यायचे?
याला संदीप भाऊ कमीत कमी 50-60 हजार रुपये आणा, बाकीचं लोन मारून देतो, गाडी घेऊन जा.
जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपली 2022ची Ashok Leyland 5 bolt, चारी टायर बटन आहे. आपल्याजवळ Ashok Leyland Mahindra Bolero पिकअपचं भरपूर स्टॉक आहे बरं का संदीप भाऊ.
हा
नाही तर तेच स्टॉक येतो, हे तेच स्टॉक येतो. आपल्या जवळ गाड्या भरपूर आहे.
हा
आता हे 2022ची, याचा ऑफर ठेवलेला आहे आपण 7,80,000 रुपये.
7,80,000.
7,80,000 रुपये. याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे संदीप भाऊ. 5 बोल्ट गाडी आहे,
5 बोलटी का?
5 बोल्टी गाडी आहे. 50 ते 60 हजार रुपये आणा, बाकीचं लोन मारून देतो, गाडी घेऊन जा.
MH 03 कुठली आली?
MH 03 हे मुंबईची ना संदीप भाऊ.
मुंबई.
हा, हे पिली पार्टी राहते, हे मुंबई काय आणि हे काय, घेणार माणूस सगळे घेऊन टाकतो.
हा, हे काही फोर व्हीलर सारखा विषय नाही याचा काय
फोर व्हीलर सारखा विषय नाही, प्रायव्हेट नाही आहे, पिली पार्टी आहे परमिटवाली.
परमिट
याला कुठं घेऊन जाऊ शकतो आपण,
म्हणजे हे परमिट आपण ऑल महाराष्ट्र कुठं वापरू शकतो का ऑल इंडिया वापरू शकतो?
कुठं वापरू शकतो आपण? महाराष्ट्रामध्ये नाही, महाराष्ट्र बाहेर जर जायचं आहे आपल्याला तर मग त्याची टीपी फाडावं लागते आपल्याला. हां, ते ड्रायव्हरला सगळं माहीत राहतं, ते नंतर बाहेर स्टेट पार केलं की बरोबर काय काय लागतो काय नाही लागतो ते सगळं घेऊन टाकतो तो.
अच्छा, महाराष्ट्राच्या बाहेर जायचं. <laughs> हो का? हा, ओके.
आता नेक्स्ट गाडी संदीप भाऊ आपली 2023ची Ashok Leyland 4 bolt. ही 4 बोल्ट गाडी आहे, याची डिमांड लई संदीप भाऊ, 4 बोल्टची 2023ची. याचा ऑफर फक्त आपण 8 लाख रुपये ठेवलेला आहे संदीप भाऊ, फक्त 8 लाख रुपये 2023ची.
8 लाख रुपये
याची सीटची पन्नी नाही फाटलेली संदीप भाऊ, नवीन गाडी, याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे.
नवीन गाडी.
तुम्ही समोरामोर या, 40-50 हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचं आम्ही लोन मारून देऊ, तुम्ही गाडी घेऊन जा. नेक्स्ट गाडी आपली संदीप भाऊ 2022ची गाडी आपल्यापाशी MS 20मध्ये, MS 20मध्ये 2022ची गाडी अशा छान कंडिशनमध्ये. समोरच्या मालकानं याला किचनमध्ये लावलेलं होतं संदीप भाऊ, याच्या इंजनला डाग नाही अजून.
<laughs> हो का? नाही, हा मी एक वेळ गाडी दाखवतो, गाडी एकदम क्लीन.
एक वेळा तुम्ही गाडी दाखवून द्यायला, मधून पण दाखवून द्या संदीप भाऊ, इकडून उघडा पहा इकडं.
खुल्ला का?
भाऊ, पूर्ण जीवाच्या आत ठेवलेली गाडी दिसती मला ही. हा?
किचनमध्ये लावली होती संदीप भाऊ ही. भरपूर चांगली गाडी आहे, जरा माती नाही मधी.
हा ना.
गाडी फक्त 42,000 किलोमीटर चाललेली, 2022ची.
2022, 42,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे भाऊ.
2022ची. याची ऑफर ठेवलेली आहे संदीप भाऊ आपण फक्त 7.5 लाख रुपये.
7.5 लाख रुपये.
7.5 लाख रुपये.
बैठकीत कमी होणार.
बैठकीत कमी जास्त होणार आहे. 50-60 हजार रुपये आणा, बाकीचं लोन मारून देतो.
एकदम कडक गाडी आहे काय?
एकदम कडक गाडी. मी काय म्हणून राहिलो तुम्हाला, किचनमध्ये होती ती, इंजनला डाग नाही संदीप भाऊ त्याला.
बरोबर बरोबर बरोबर.
आपल्याजवळ जे गाड्या आहे ना, नॉन ॲक्सिडेंट राहते आपल्याजवळ, सगळं कडक गाड्या राहतो आपल्याजवळ. चढा ढाडी ढापाढापीचं काम नसतो संदीप भाऊ. हे लपून ते लपून असं देतो ना आपण. आपल्या गाड्या सगळं ओपन राहते इथं.
हो.